तुम्हाला माहिती आहे का की सूर्य हा तोच आकाशात चमकणारा आपला मोठा पिवळा मित्र. तो सूर्य आपल्या जगाचा टॉप शेफ आहे, आचारी आहे. खरं नाही वाटत का? हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मग तुमचं मत बदललं का हे नक्की मला सांगा. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचं शरीर ऊर्जावान ठेवणं, त्वचा चमकदार ठेवणं आणि तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मजबूत ठेवणं हे सगळे कामं कशामुळे होतात, कोण करतं? तर याचं उत्तर आहे vitamins, म्हणजे जीवनसत्व. हे छोटे पण खूप शक्तिशाली आणि खूप महत्त्वाचे पोषक तत्व आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता जीवनसत्व कोणकोणती आहेत ते पहा. पहिला आहे जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी, जीवनसत्व डी, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के. या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्व ए, बी आणि सी यांच्याबद्दल शिकणार आहोत आणि दुसऱ्या भागात जीवनसत्व डी, ई आणि के यावर चर्चा करू. निरोगी दृष्टी ही आपल्या चांगल्या जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपण TV पाहतो, पुस्तकं वाचतो, वेगवेगळे कामं करतो, खेळतो, हे सगळं कशामुळे शक्य होतं? तर आपल्याला डोळ्यांनी बघता येतं म्हणून शक्य होतं. निरोगी दृष्टी असणं आणि तिची आपण काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मग आपल्या डोळ्यांची आणि दृष्टीची निरोगी अवस्था राखण्यासाठी कुठलं जीवनसत्व महत्त्वाचं आहे? तर याचं उत्तर आहे जीवनसत्व ए. हे जीवनसत्व ए डोळ्यांची आणि त्वचेची निरोगी अवस्था राखण्यास मदत करत असतं. मग आता तुम्ही म्हणाल की जीवनसत्व ए कुठून मिळवायचं? कुठले अन्नपदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीराची जीवनसत्व एची गरज पूर्ण होईल बरं? तर ऐका, जीवनसत्व ए चे काही स्रोत अशाप्रमाणे आहेत: पपई, गाजर, दूध आणि आंबा. हे सगळे पदार्थ आपल्या सगळ्यांनाच आवडतात, हो ना? तर मग या सगळ्यांचं छान भरपूर सेवन करत जा, कारण तुम्ही आत्ताच पाहिलं की जीवनसत्व ए किती महत्त्वाचं आहे. बरं, आता आपलं हृदय हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं अवयव आहे आणि ते निरोगी सुदृढ असणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरजच नाही. अशा या आपल्या हृदयाची काळजी घेणं हे जीवनसत्व बीचं कार्य असतं. हे आपलं हृदय मजबूत ठेवतं आणि शरीरातील इतर अनेक कार्यांना समर्थन देतं, मदत करतं. आता जीवनसत्व बीचे स्रोत कुठले बरं? तर कडधान्य, सुकामेवा, संपूर्ण धान्य, दुग्धजन्य पदार्थ जसं की चीज, दही वगैरे आणि बिया. या सगळ्या पदार्थांमधून जीवनसत्व बी ची आपली शरीराची गरज पूर्ण होऊ शकते. आता जीवनसत्व बी बद्दल अजून एक महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की जीवनसत्व बीचे अजून काही प्रकार असतात ज्याचे नाव असतात जीवनसत्व B1, B2, वगैरे वगैरे. आणि हा प्रत्येक वेगळा बी आपल्या शरीरासाठी काहीतरी वेगळं कार्य करत असतो. या वेगवेगळ्या भूमिका काय असतात त्या फक्त आपण आत्ता नाही, मोठ्या वर्गांमध्ये शिकू. बरं, तुम्हाला माहितीच आहे की काही जण वारंवार आजारी पडतात, पण काही जण नेहमी नेहमी आजारी नाही पडत. याचं काय बरं कारण असेल? तर याचं उत्तर आहे रोगप्रतिकारक शक्ती, म्हणजेच इम्युन सिस्टम. आपण सुदृढ आहे की नाही हे यावर अवलंबून असतं. आपल्या शरीरावर वेगवेगळे जीवाणू, विषाणू हे सतत हल्ला करत असतात आणि त्यांच्याशी लढण्याचं काम आपली रोगप्रतिकारशक्ती करत असते. मग आपली ही शक्ती वाढवण्यासाठी काय काय खायचं? रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आवळा, पेरू, हिरवी मिरची, संत्र आणि लिंबू हे सगळं खायला हवं. या सगळ्यांमध्ये जीवनसत्व सी हे भरपूर प्रमाणात आहे आणि जीवनसत्व सी हे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं आणि त्यामुळे आपण पुन्हा पुन्हा आजारी पडत नाही आणि मग आपण निरोगी आणि सुदृढ राहू शकतो. म्हणून आवळा, पेरू, संत्र वगैरे सगळे वेगवेगळे फळं नेहमी खाल्ले पाहिजे. ते आपल्याला निरोगी राहण्यात मदत करत असतात. मग या व्हिडिओमध्ये आपण 3 जीवनसत्वांबद्दल शिकलो, ए, बी आणि सी. जीवनसत्व ए आपले डोळे आणि त्वचा निरोगी ठेवण्यात मदत करतात आणि पपई, गाजर, दूध, आंबा या सगळ्यांमधून आपल्याला जीवनसत्व ए हे मिळत असतं. त्यानंतर जीवनसत्व बी हे आपलं हृदय निरोगी ठेवतं आणि आपल्या शरीरातल्या वेगवेगळ्या कार्यांना मदत करतं. कडधान्य, सुकामेवा, धान्य, बिया आणि वेगवेगळे दुग्धजन्य पदार्थ याच्यातून आपल्याला जीवनसत्व बी मिळत असतं. आणि आपल्याला निरोगी राहण्यासाठी काय मदत करतं? जीवनसत्व सी हे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आणि आवळा, पेरू, हिरवी मिरची, संत्र, लिंबू वगैरे गोष्टींमधून आपल्याला भरपूर प्रमाणात जीवनसत्व सी मिळत असतं. या व्हिडिओच्या पुढच्या भागात आपण जीवनसत्व डी, ई आणि के यांच्याबद्दल शिकूया. लवकरच भेटू.